सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची अनेकांची स्वप्न असतात, पण हे स्वप्न प्रत्येकाचेच पूर्ण होत नाही. सैनिक सीमेवर जीवाची बाजी लावून देशाचे संरक्षण करतात, पण हा सैनिक जेव्हा देशसेवा करून पुन्हा एकदा घरी परततो तेव्हा प्रत्येकाचे ऊर अभिमानाने भरून येतो. असाच क्षण आज देवघट गावात पाहायला मिळाला. चाळीस वर्षे देशाची सेवा करून, रक्षण करून सुखरूप घरी परतणाऱ्या एका जवानाचे नाशिक जिल्ह्यातील देवघट गावातील नागरिकांनी आणि कुटुंबाने स्वागत केले. माळमाथा परिसरातील सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या देवघट येथील सुभाष झिपरू साळुंके यांचे देवघट गावात जंगी स्वागत करण्यात आले. सुभाष साळुंखे यांनी शहीद एकनाथ खैरनार यांच्या स्मारकाला पुष्पहार करून गावातून मिरवणुकीला सुरुवात झाली. सुभाष साळुंखे यांचा जन्म एक जून एकोणीसशे चौसष्ट साली देवघट येथील एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. साळुंखे यांचे प्रा प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथी देवघट येथील जिल्हा परिषद शाळेत, तर पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण शेरूळ येथील व्ही बी एच विद्यालयात घेतले होते. घराची परिस्थिती अतिशय गरिबीची असल्यामुळे कष्टाशिवाय पर्याय नव्हता. कष्ट करत असताना मित्राच्या आग्रहामुळे सैनिक भरतीसाठी साळुंखे गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ते सैनिकात भरती झाले. त्यांनी उधमपूर येथून नोकरीची सुरुवात केली. नोकरी करत असताना घरची नाजूक परिस्थिती कायम डोळ्यासमोर ठेवून देशसेवा करत राहिले. ज्या भाव ज्या भावाने काबाड कष्ट करून शिकवले, ज्यांच्यामुळे नोकरी लागली, त्या भावाचे दोन हजार तीन साली दुर्दैवी अपघाती निधन झाले. भावाचे निधन झाल्यामुळे अजूनच कुटुंबाची जबाबदारी वाढली. देशसेवा करत असताना भाऊजाई, पुतण्या, पुतणी आणि स्वतःचे कुटुंब आणि देश असा सगळ्या जबाबदाऱ्या अतिशय प्रामाणिकपणे पार पाडत असताना सन दोन हजार आठमध्ये बांगलादेशच्या सीमेवर दुर्दैवाने दुश्मनाची गोळी साळुंखे यांना लागली आणि साळुंखे गंभीर जखमी झाले. परंतु दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने त्यावेळी ते वाचले. अशा खडतर परिस्थितीत सुभाष साळुंखे यांनी चाळीस वर्षे दे सीमेवर देशसेवा केली. देशसेवा करत असताना शेवटी त्यांची पदोन्नती झाली आणि इन्स्पेक्टर या पदावर ते विराजमान झाले. इन्स्पेक्टर या पदावर नोकरी करत असताना वयोमानानुसार एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी चाळीस वर्षे देशसेवा करून सेवानिवृत्त झाले. देवघट गावात आल्यावर त्यांची सजवलेल्या चारचाकी वाहनातून डीजे लावून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून गावातून साळुंखे यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांचे अनेक माजी सैनिक मित्र उपस्थित होते. अनेकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
सुभाष साळुंके यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना त्यांच्या जीवनातील अनेक कडू गोड आठवणींना उजाळा देताना सुभाष साळुंके व त्यांच्या कुटुंबांना अश्रू अनावर झाले. ते अश्रू हे काही आनंदाचे ते काही जीवनातील घडलेले दुःखद प्रसंगांचे प्रतीक होते. मुले, मुली, पुतणी यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करताना त्यांच्या भावनांना बांध मोकळा करून दिला आणि जीवनात घडलेले अनेक कटू प्रसंग उपस्थित यांना सांगितल्यावर उपस्थितांना देखील अश्रू अनावर झाले. अतिशय बिकट खडतर परिस्थितीतून गेलेले या कुटुंबाची कहाणी ऐकल्यानंतर खरंच खूप काही शिकण्यासारखं, घेण्यासारखं असल्याचं या ठिकाणी बघावयास मिळालं. ज्या भावाने शिकवलं, नोकरीला लावलं, तोच आज हा आनंदाचा सोहळा पाहण्यासाठी नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. साळुंखे यांना तीन मुली आहेत. तिन्ही उच्चशिक्षित, एक मुलगा तोही सी ए करत आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून विश्वनिर्माण कसे केले जाते याचे उत्तम उदाहरण साळुंखे यांच्या कुटुंबाकडे पाहून अभिमान वाटण्यासारखं आहे. या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त साळुंखे यांच्या कुटुंबाच्या वतीने भोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सेवापूर्ती या सोहळ्यासाठी साळुंखे परिवाराचे सर्व आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार, देवगड ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व त्यांचे सर्व सदस्य, देवघट विविध सर विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व त्यांचे सर्व सदस्य, श्री क्षेत्र वैजनाथ महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सदस्य, गावातील हरिभक्तपरायण भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, गावातील आजी माजी सैनिक, महिला, पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.